हॅलो गाईज, तर आमचं पहिलंच अं, माझं सॉन्ग येत आहे आणि हे दोघं प्रॅक्टिस करतात.
हो गायस, किती वाजले?
रात्री
हम्म ओ
रात्रीचे अं, रात्रीचे किती वाजता? साडेतीन. किती वाजता?
वाजलेत किती? थांब, to twenty four,
To three twenty four.
अडीच वाजायला आल्यात.
अडीच वाजायला आले तर अडीच वाजता आम्ही उद्या शूट करणार आहे, म्हणून आज अ, अडीच वाजता लुक टेस्ट करतोय.
यो चलो, कसं वाटतंय?
कमेंट करा.
आ स्क्रिप्ट पण रेडी झाली आहे पूर्णपणे, एकदम मस्त सरी. लवकरच येतोय आपण, लवकरच भेटूया. आणि अ, खूप छान प्रेम करा आमच्या सॉन्गवरती आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.
सबस्क्राईब.
स्टेप्सवरून उतरत येते
वाट मी तुझी पाहिन नाही ना, ह्याला ना, ह्याला ती स्टेप्स उतरते खाली,
एकदम ते तुझ्यावर ते वाला येतंय. वाट मी तुझीच पाहिन,
उतरते खाली जिन्यावरून.
जिन्यावरून उतरते खाली, जिना खाली उतरते. तुला तेच दाखवतोय ना मगापासून मी.
मस्त.
शूटचा फर्स्ट डे. सी हिरवीन, ओ हिरवीन, हिरवीन, अ हिरवीन, हिरवीन हिरवीन झाली. हिरवीनची पिवळीन. हिरवीनच काम करते, हिरवीनच पैसे लावणार, हिरवीनच काम करणार. कसं वाटतं हिरवीन असं कचरा बिचरा साफ करून? ही हिरवीन, ही हिरवीन, ओय हिरवीन राहून दे ना, हे आज छान वाटणार आहे पायल, हे इथे छान वाटेल, नॅचरल वाटेल ते.
काय चल, कचरा वाटतोय ते ड्रोन मध्ये खूप घाण वाटतं. हो ना, म्हणजे ते तिकडे त्या लोकांनी हे केलंय ना, आतमध्ये जाळी म्हणून.
कसं असणार दिवस आजचा? काय वाटतं तुला, काय इंट्युशन्स येतात?
काय काय बघू, दहा वाजला की मग धावपळ धावपळ धावपळ.
अजून आम्हाला जे हवं आहे, आमचा रेन शूट आहे आणि रेनचंच ठिकाणा नाही आज. तर आज रेन नसेल तर आज रेन सॉन्ग शूट करायचं आहे आणि त्यात ह्यांनी सन सन आलाय. वाव, सन किस होत आहे.
आर्टिफिशियल
आणि मग आता काय करावं लागणार आहे आपल्याला? आर्टिफिशियल करावं लागणार आहे.
ते कुठे टाकलं?
बाय the तुला समजतंय का तुने? इथे बघ, इथे बघ. हिरवीन प्रिपरेशन मध्ये नाईटला आम्ही लोक प्रॅक्टिस करत होतो. मंगळसूत्र काढलंच नाही तू. <laughs> कोणाच्या नावाचं?
रात्री काढायचं.
कमेंट करा कोणाच्या नावाचं आहे हिरवीनचं मंगळसूत्र. नीत की अजून कोणी अदर पर्सन? काय वाटतं तुला, काय वाटतं कोणाच्या नावाचं आहे? आज सॉंगसाठी म्हणजे नीत खाली घातलाय.
नावाचं मग
अरे यार, बिचाराचं न- नशीब फुटलंय. कुठे करायचं? कुठे असं आपल्याला स्पेस मिळेल का तुमच्यासारखे एवढं ग्रीनरी? आपल्याला ग्रीनरी हवी आहे, आपल्याला बंगला बंगला नको आहे, आपल्याला नेचर आज इम्पॉर्टंट आहे.
आता पण सगळीकडेच ग्रीनरी असते रे.
हा, ग्रीनरी सगळीकडे, पण आपल्याला असं पर्सनल स्पेस नाही मिळणार. आपल्या शूटमध्ये कोणी आलं नाही पाहिजे ना, अडथळा नको आहे आपल्याला. चला, सकाळ झाली, लोक कामाला पण लागलेत आणि हिरवीन पण लागली कामाला. हा हिरवीन, हिरवीन फुल जोशमध्ये आहे. हा शूट झालंच पाहिजे. ही हिरवीनची पिवळीन आणि पिवळींच्या मागे काळीन. <laughs> अगं बाई, सोनल काय करते? देवाची पूजा. ऐक ना, हे पाहिजे शूट मध्ये ते छान वाटणार मागे. तू इथे का ते बाप्पासाठी ते गोड ते जास्वंदाचं फुल तोड. बाई, ही नेचरला हार्म करते. कमेंट करा हिच्यावरती, बरसात करा हिच्या अकाउंटला जाऊन. ऐक ना, इथे ना लास्ट टाइम स्नेक होतो, सो केअरफुली. बघ फुल नेचरचा फील. सोना डार्लिंग, सोना डार्लिंगची डार्लिंग कुठे? डार्लिंग, अगं बाई, अगं बाई, बिट्टू आली. फुल चेस्ट बिस्ट एकदम अप करून फुल राजा महाराजा वाले. तुला माहितीये का, लवकरच अं, पालच्या सॉन्ग मध्ये आपल्याला न्यू हिरोईन, हिरोईन नाही हिरो. हम्म, अशा प्रकारे इथे खूप सुंदर रोमॅन्टिक सीन चालू आहे. अं, आमची साईड हिरोईन फुलं तोडते आणि हिरोवन हिरोवन बघतायत त्यांना. एक पोज आहे सारखे वाली पोज बी जसं ला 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 इंकी पंकी डॉंकी. सोना बस झाले सोना आपल्याला. अरे सोनाला वाटला होते तू यार. अरे ब्रो ब्रो बस झाले, बस झाले. ए पायलला सांग, ए पायल, ही बघ तोडते फुलं सगळी. तुझ्या असिस्टंटला सांग, तुझ्या असिस्टंटला सांग पहिला, तुझ्या असिस्टंटला सांग.
जा ना, जा ना दुकानात जा ना, जा ना चाय घेऊन ये.
ओरड एकदा असिस्टंटला, ओरड
जा ना बिटू, जा ना दोघांनी चाय घेऊन.
असिस्टंटला ओरड.
गप रे यार.
अरे असिस्टंटला तुझ्या ओरड तर.
कशाला?
फुलं तोडली तिने, आपलं नेचर घाण केलं पूर्ण. आपला तर व्हिडिओ मध्ये घाण दिसणार, तर नकली लावायला लागतं तुला.
जा जा बिटू.
जा दोघांनी जावा. जा जरा पाय पण
चला. अगं बाई, अगं बाई, कॉमलिका. बिट्टू, कसं वाटतंय मुंबईवरून इथे डायरेक्ट मस्त असं? ऍक्च्युली एकदम वेगळा एक्सपिरियन्स गावाला आलाय.
एवढ्या रात्री प्रवास करून.
बापरे, हा यार, बिट्टू आलाय, सकाळी साडेचार वाजता आलाय. आमचं सगळं स्क्रिप्टचं डन केलं आम्ही लोकांनी आणि कृणालची वाईल्ड कार्ड एंट्री झाली.
आलो.
जा ना इकडनं.
ओ my God, हिरवीन
जा ना.
हिरवीन वरून हिरवी आणि खालून पिंकी. हिरवीन. पायल राव, पायल नको ना सगळं क्लीन करू पायल. शूट कधी चालू होईल काय माहिती, कधी होईल बिट्टू?
काय माहिती, कंटाळा आला.
हिरवीन.
हिरवी हिरवीच झाली आहे.
फुल लेझी डे चालू आहे यार बिट्टू यार.
कंटाळा आला यार.
कधी होणार हिरवीन? ए हिरवीन,
गप ना.
तोंड.
अं, तुमची तुमच्या लोकांची हिरवीन लाजते विदाउट मेकअप बघा तिला. मग आता ह्याच्यावरती एक ब्लॉग बनवा, Payal Varthe without makeup कशी दिसते.